संत निवृत्तीनाथ महाराज पालखी आज राहुरीत मोठ्या उत्साहात पदार्पण करीत आहेत. उद्या राहुरीतून पालखी पंढरपूरकडे प्रस्थान ठेवणार आहे. आपण पाहत आहात हे थेट दृश्य. त्र्यंबकेश्वर येथून निघणारी ही संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी राहुरीत मोठ्या उत्साहात प्रवेश करत आहेत. आपण हे पाहतात वेगवेगळ्या दिंड्या, जवळपास मोठ्या प्रमाणात दिंड्यांचा वारकऱ्यांचा यात सहभाग दिसत असून टाळ मृदुंगाच्या गजरात या ठिकाणी आपण ही पालखी सोहळा पाहत आहोत. वारकऱ्यांचा उत्साह देखील आपल्याला दिसून येत आहे. डोक्यावर तुळशीचे वृंदावन घेऊन चाललेला आपल्याला वारकरी महिला देखील दिसत आहेत. हे बघा, संत निवृत्तीनाथ महाराजांचा सजवलेला असा हा पालखी रथ आपल्याला दिसून येत आहे. हे विहंगम दृश्य फक्त आपल्याला राहुरीमध्ये दिसत आहे. संत निवृत्तीनाथ महाराज की जय. जय हरी माऊली. प्रसाद मैड, Satark khabarbat jilhyachi, Rahuri.